राष्ट्रवादी शरद पवार गट कॉंग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आजची सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याचं म्हटलं जात आहे. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर निवडणूक आयोगाने चिन्ह आणि पक्षाचं नाव अजित पवार गटाला दिल्यानंतर तसेच आमदार अपात्रता निर्णय देखील लांबणीवर गेल्याने शरद पवार गट आता सगळ्यांना धक्का देण्याच्या तयारीत आहे. शरद पवार आजच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीसंदर्भात शरद पवारांनी पक्षातील सर्व आमदार आणि खासदारांची पुण्यात महत्त्वाची बैठक बोलावली आहे. दरम्यान काल काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्यासोबत काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. आता खरंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का, की राज्यसभेच्या निवडणुकीसाठी शरद पवारांची ही नवी चाल आहे? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.